जर आपली आई असली, आईचं मायेचं सागर आपल्याला सगळ्यांना माहिती, पण आईचा मायेच्या सागरात काय होतं सांगू का? आपण त्या सागरात बुडू शकतो. याचं कारणच म्हणजे एक मुलगा होता, त्याने पहिल्या दिवशी शाळेतनं पेन्सिल चोरून आणली. तो घरी आला आणि त्या पेन्सिलने लिहित होता, पण आईने प्रश्न केला आणि बाळा, तूने पेन्सिल कुठून आणली? त्या मुलग्याला वडील नव्हते आणि दुसऱ्या दिवशी तो मुलग्याने पैसे चोरून आणले. तेव्हाही आईला त्या विद्यार्थीच्या बॅगेत पैसे दिसले, पण तेव्हाही आईने त्याला प्रश्न केला नाही की तूने पैसे कुठून आणले. असं करत करत तो विद्यार्थी एके दिवशी मोठा चोर होतो आणि तो मुलगा चोर झाल्यानंतर काय, त्याची चोरी सापडते. सापडल्यानंतर त्याला ही फाशी नावाची सजा देण्यात येते, त्याला मरण सांगण्यात येतं. आणि काय, ज्या वेळेस त्याला फाशीला नेण्यात येतं, त्याची शेवटची इच्छा विचारतात, तो सांगतो मला माझ्या आईला भेटायचं. त्याची आई येते, तो त्याच्या आईला पहिले कडकडून मिठी मारतो आणि कानाला चावतो, एवढ्या जोरात चावतो की आईचा कानांना रक्त काढतो. अहो कर्मचारी विचारता, का रे तूने तिला जन्म दिला आणि तू तिला तिच्याच कानाला चावतो असं का? तेव्हा तो म्हणतो की मी ज्या दिवशी पेन्सिल चोरली ना त्या दिवशी माझ्या आईने मला मारलं असतं ना तर मी आज एवढा मोठा चोर झालो नसतो. हो, आपले वडील जर आपल्याला मारत असतील ना त्याचा राग नका पकडा. हो, तो मार सुद्धा आपल्यासाठी उपदेश असतो. त्यामुळे काय, त्या मायेचा सागर तरवण्यासाठी बाप नावाची नाव असते, पण आपल्याला थेटला जायचे म्हणजे कुठे किनाऱ्याला जायचे, पण पुढे कसक्यान जाऊ? कारण की गुरुविना ज्ञान, गुरुविगर ज्ञान. जसं नदीत पाणी असेल तर ती नदी कामाची, झाडाला पान असतील तर ते झाड कामाचे, तसंच शिष्याला गुरु असेल तो शिष्य कामाच्या. म्हणजेच की नुसतं मायाच्या सागरेत आणि त्या <clears throat> नावेत तरुण राहिल्याने काही फायदा आहे का? नाही. मग आपल्याला किनाऱ्याला कोण नेतं सांगू का? आपले गुरु नेता. कारण की आपले गुरु.